नमस्कार, प्रबोधन दिशा वेब वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. शिवसेना शहर प्रमुख विजय माने व शाखा प्रमुख गणेश कुलकर्णी यांचा वाढदिवस साधेपणाने साजरा. बेलापूर विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे शहर प्रमुख विजय माने व शाखा प्रमुख गणेश कुलकर्णी यांचा वाढदिवस 26 जानेवारीला साजरा झाला. त्यांना शिवसेनेचे उपनेते व मुंबई झोपडपट्टी सुधार समितीचे अध्यक्ष विजय नाहटा, शिवसेना नवी मुंबई दक्षिण विभागाचे जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे तसेच शिवसेनेचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, नेरूळमधील असंख्य सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.
शिवसेनेचे शहर प्रमुख विजय माने यांचा दिवस आहे आणि त्यानिमित्त कुठलाही कार्यक्रम आयोजित केला नसताना स्वयंस्फूर्तीने शेकडो कार्यकर्ते, शेकडो पदाधिकारी या ठिकाणी जमा झालेले आपल्याला दिसत आहेत. विजय माने हा आमचा शहर प्रमुख आहे. अतिशय धाडसी आणि कुठल्याही संकटाच्या वेळी न डगमगता त्याचा सामना करणारा आणि रात्रंदिवस संघटनेसाठी काम करणारा असा आमचा हा शहर प्रमुख आहे. आणि म्हणून त्याच्या प्रेमापोटी सगळे मंडळी या ठिकाणी त्याचा वाढदिवस साजरा करण्याला या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय चांगला योगायोग आहे की 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या दिवशी घटना अस्तित्वात आली, त्याच दिवशी त्याचा वाढदिवस आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि विजय मानेंनी या शहरामध्ये संघटना जिवंत ठेवण्याचं, त्याच्यामध्ये सातत्य ठेवण्याचं आणि अडीअडचणीच्या वेळी संघटनेमधल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या सदस्यांना मदत करण्याचं काम केलं. शिवसेनेसाठी आणि लोकांच्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे डझनानी केसेस त्याने आपल्या अंगावर घेतलेल्या आहेत. तर ते पाकिस्तानचा झेंडा जाळण्याचं काम असो, MSCBवर मोर्चा काढण्याचं काम असो, शाळांवर मोर्चा काढण्याचं काम असो, महापालिकेवर मोर्चा काढण्याचं काम असो, अनेक आंदोलनं त्याने त्याच्या आयुष्यामध्ये केली आणि अनेक केसेस लोकांसाठी स्वतःच्या अंगावर घेतला आणि ते दागिने म्हणून त्या केसेस तो मिरवतो आहे. असा आमचा हा शहर प्रमुख आहे. त्याच्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा. आज माझे दुसरे शाखा प्रमुख आहेत कुलकर्णी, गणेश कुलकर्णी. अतिशय मितभाषी, अतिशय चांगलं काम करणारा आमचा शाखा प्रमुख आहे. असेच कार्यकर्त्यांची फौज या नव्या मुंबईमध्ये उभी राहिलेली आहे. या दोघांना मी दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो अशी मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
जनतेला प्रथमतः 26 जानेवारीच्या नवी मुंबईतील सर्व नागरिकांना शुभेच्छा. आणि वाढदिवस तर दरवर्षीप्रमाणे मी या ठिकाणी साजरा करत असतोच. त्याचं एक कारण आहे की वर्षभर आपण पक्षाच्या माध्यमातून असेल विविध समाजोपयोगी काम करत असतो आणि त्या माध्यमातून या विभागातील गेली 25 वर्ष प्रत्येक सोसायटीतील नागरिक, रहिवासी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, मला भेटण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्याचं एकच कारण आहे की आपण आयुष्यामध्ये लोकं जोडण्याचं काम केलेलं आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून शाखा प्रमुख त्या शहर प्रमुखपर्यंत काम करत असतावेळी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून नवी मुंबईतील सर्व नागरिक, जनता, पदाधिकारी या ठिकाणी भेट देण्यासाठी येतच असतात. त्याचबरोबर आत्ताच नाटासाहेबांनी, विठ्ठल मोरे साहेबांनी सर्व नगरसेवक शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले होते. कारण नाटासाहेबासारखं एवढं चांगलं व्यक्तिमत्व, त्या माणसाबरोबर काम करत असतावेळी माझ्या आयुष्यामध्ये परिवर्तनाची जी गोष्ट झाली त्या माणसाचं हे सर्व श्रेय नाटासाहेबांचं आहे. कारण सुशिक्षित माणसावर काम केल्यानंतर जो समाजामध्ये काम करण्याची जी वेगळी प्रक्रिया असते त्या माध्यमातून नाटासाहेबांच्या नेतृत्वात आम्ही सर्व मंडळी काम करत असतो. वाढदिवस करण्याचा मागचा एकच हेतू असतो की वर्षभर आपण पण लोकांच्या सुखदुःखात जात असतो आणि तीच मंडळी फोनरूपी स्वतः येऊन आशीर्वाद देण्यासाठी मंडळी येत असतात. आणि हा विभाग गेली 25 वर्ष या नागरिकांच्या माध्यमातून मी मोठा झालेलो आहे. म्हणजे मी काय मोठा कुठला नेता किंवा माझे कुठे आजोबा पंजोबा वडील कुठले मंत्री संत्री नव्हते, पण या माध्यमातून ह्या जर सेक्टर 16, 18, 24 जर किंवा 96, 97 नसता तर विजय माने कुठं उदयास पण आला नसता. एक सामान्य नागरिकाला या नागरिकांच्या आशीर्वादामुळे शिवसेनेच्या माध्यमातून नगरसेवक केलं. नगरसेवक म्हणून चांगलं काम करत असताना त्या माध्यमातून दुसऱ्या वेळेला वॉर्ड OBC झाला. त्याच्यानंतर एक सामान्य कार्यकर्ता जो भाजी विक्रेता होता त्याला शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने नगरसेवक करण्याचा मान मला मिळाला. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा वॉर्ड काशीनाथ पवारसारखा एक सामान्य कार्यकर्ता त्याला निवडून आणण्याचा मान मला जो शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादा मिळाला. त्या माध्यमातून या विभागातील नागरिक किंवा प्रभाग 96, 97ची जी जनता जे माझ्यावर प्रेम किंवा आशीर्वाद देतात त्याच्यामुळं हा वाढदिवस मी उत्साहात साजरा करत असतो. तरुण पिढीला एकच सांगेन की आमच्या पण आयुष्यामध्ये आम्ही ज्यावेळेला 17-18 वर्षाचं होतो त्यावेळेला मुंबईसारख्या ठिकाणी शहरामध्ये येऊन नोकरी धंदा केला आणि राजकारण कुठलीही काही वाईट गोष्ट नाही, तर तुम्ही चांगले समाज उपयोगी जर काम केलं, तुमच्या डोक्यामध्ये वेगळे विचार असले तर राजकारण पण हे तरुणासाठी चांगलं आहे. पण ते माध्यम एक तुमचं डोक्यामध्ये एक वेगळ्या हेतूच्या माध्यमातून तुम्ही काम केलं तर तरुणांना मी एवढंच सांगेन की आमच्यासारखे एक सामान्य तरुण शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादामुळे नगरसेवक काय झाला, नवी मुंबईचा शहरप्रमुख झाला, पदं येतात जातात, पण आमच्या डोक्यामध्ये आज पण आम्ही जमिनीवर कामधंदा करून राजकारण हा धंदा न करता धंदा करून राजकारण केलं. आज पण माझ्या आयुष्यामध्ये मी माझं छोटंसं मोठं टेनिस स्कूल नवी मुंबईसारख्या ठिकाणी एक 10 माणसं आहेत. गावी स्वतःच्या माध्यमातून एक रिसॉर्टचं कासपटासारखं एक म्हणजे मोठं हिल स्टेशन आहे, त्या ठिकाणी एक रिसॉर्ट आहे, तिथे 10-15 माणसं. असं जर प्रत्येकाने राजकारण तर नुसतं राजकारण करत बसला तर राजकारणामध्ये काय पैशासाठी तुम्ही राजकारणात येणं गरजेचं नाही. तुम्ही समाजसेवा जर माध्यमातून समाजसेवेचं जर डोक्यात एक हित ठेवलं तर तुम्ही तरुणांना मी एवढंच सांगेन, तुम्ही चांगलं काम करा. आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला कोणाचा सपोर्ट नसताना फक्त शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद होता, त्यामुळे आज माझ्याकडे पण एवढा शहर जरी काम करत मी माझा धंदा पाणी करतो. माझ्याकडे आज 30 ते 40 माणसं नोकरी धंदा मराठी तरुण काम करत असतात आणि त्या माध्यमातून धंदा राजकारण हा धंदा न करता धंदा करून राजकारण केलं तर आयुष्यामध्ये तुम्ही मोठं झाल्याशिवाय. प्रसंग आठवला तर आयुष्यामध्ये असं वाटतं की ते दिवस जर आठवले की आपण घरोघरी दूध टाकायचो, पानपट्टी कोण यायची, अरे चुना जादा मला लगा, हे जर दिवस आठवले किंवा रिक्षा चालवले पावसामध्ये, एवढ्या पावसामध्ये रिक्षा चालवायचा जो त्रास व्हायचा खड्ड्यामध्ये किंवा काय, या नंतर मी एक तर सोसायटीचं पाणी सोडायचो कारण 500 रुपये भेटायचे. या माध्यमातून आयुष्यामध्ये मी तुम्हाला तेच बोललो की शिवसेना प्रमुख नसते म्हणजे एखाद्या दगडाला पडसाला जसं दगडाला हात लावल्यानंतर त्याचं सोनं होतं तसं शिवसेना प्रमुखाला सोनं. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कुठलंही काम करायला आज पण लाजत नाही. मला वाटलं मला जे काम करायचं मी करतो, कारण शेवटी काम धंदा करून माणसाने मोठं. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की तुम्ही धंदा राजकारण हा धंदा करू नका, धंदा करून धंदा पाणी करून राजकारण करा. आणि त्या गोष्टी जर आयुष्यामध्ये आठवल्या की रिक्षा, दूध, पाणीपट्टी, सोसायटीचं पाणी सोडायचं, त्यावेळची परिस्थिती जर आज पण डोक्यात आली तर ते असं <clears throat> दिवस आठवतात की आपण आयुष्यामध्ये एवढं काम धंदा करून एवढी मेहनत करून इथपर्यंत पोहोचलो आहे. त्याचं फक्त श्रेय शिवसेना प्रमुख असतील आणि विभागातील नागरिक असेल, जनता. ही जनतेने जर मला निवडून दिलं नसतं तर आज कुठेतरी विजय माने कुठेतरी रिक्षा चालवत असता किंवा कुठेतरी एक पानपट्टी चांगली मोठं दुकान घेऊन केलं तेच केलं असतं. पण ज्या शिवसेना प्रमुखामुळे आणि विभागातील नागरिकांनी सामान्य कार्यकर्त्याला जे मोठं केलं त्याचं सर्व श्रेय या विभागातील नागरिकांना जातं व शिवसेना प्रमुखांना जातं.
आपले लाडके शिवसेनेचे शहर प्रमुख श्री विजयजी माने यांचा वाढदिवस. खरं तर प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारीलाच साहेबांचा वाढदिवस म्हणजे ही सर्व शिवसैनिकांसाठी व या प्रभागातल्या जनतेसाठी एक पर्वणीच असते, कारण या दोन्ही गोष्टी एकत्र आल्याने एक वातावरणात वेगळाच उत्साह निर्माण होतो. तसंच त्यांचा एक मागचं राजकीय कारकीर्द तर आपण आता ऐकलीच, पण एक सामान्य नागरिक म्हणून, या प्रभागातला सामान्य नागरिक म्हणून आज 15 ते 20 वर्ष मी जवळून त्यांचा हा राजकीय प्रवास बघितला. एक सामान्य गटप्रमुख, एक सामान्य शिवसैनिक, त्या शिवसैनिकाला त्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं व इथल्या नवी मुंबई जिल्हा शिवसेनेकडून जे गटप्रमुख पद मिळालं त्याला साजेसं काम त्यांनी करून दाखवलं. त्यानंतर त्यांना त्या गटप्रमुख पदानंतर त्यांना शाखा प्रमुख होण्याचा मान मिळाला. त्यानंतर त्या शाखा प्रमुख पद मिळाल्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. शाखा प्रमुख पदावर असताना त्यांनी जनतेची इतकी कामं केली. त्या काळामध्ये 15 वर्ष हा प्रभाग क्रमांक 96-97 हा एक होता आणि त्या काळामध्ये जवळजवळ 15 वर्ष काँग्रेस पक्षाची सत्ता होती आणि काँग्रेस पक्षाचा एक बलाढ्य आसामी या ठिकाणी ते राज्य करत होता, जो या ठिकाणी कधी पडूच शकत नाही अशी ते या प्रभागातल्या जनतेची धारणा झाली होती. पण त्या काळामध्ये म्हणतात ना, सतत एकच पक्षाला आपण मतदान करून एकाच पक्षाला आपण निवडून देतो आणि कुठेतरी एक मरगळ येते, त्यामुळे या जनतेची, या प्रभागातल्या जनतेची कामच होत नव्हती. त्या काळामध्ये शाखा प्रमुख असताना या व्यक्तीने इतकी कामं केली, कधीही कुठलीही व्यक्ती त्यांच्या घरी आला आणि तो मोकळ्या हाताने गेला असं कधीही झालं नाही. अटेस्टेड असो काही असो, त्यांनी सतत शाखा प्रमुख असताना नगरसेवकाला लाजवेल अशी कामं करून दाखवली. त्यामुळे त्यांच्या हातात काही नसताना सर्वस्व पणाला लावून त्याने 2005 साली नगरसेवक पदाची निवडणूक लढवली. पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि ते भरघोस मताधिक्याने जनतेच्या पाठिंब्याने निवडून आले.